गल्ली नंबर पाच मागील बोळीत रस्त्यात अडथळा याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गल्ली नंबर पाच सुवर्णकार भवन मागच्या बोळीत खाजगी लोकांकडून रस्ता अडथळा निर्माण होत असल्याचा आरोप या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आला. यावेळेस गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी घंटागाडी प्रवेश करत नाही. सदर अडथळ्यामुळे सदर घंटागाडीस येण्यास अडथळा निर्माण होतो. त्याबरोबरच नागरिक या ठिकाणी रेती मधोमध असल्याने या रेतीमुळे नागरिकांच्या गाड्या स्लिप होतात व नागरिक हे जखमी देखील होत असल्याचा आरोप या ठिकाणी स्थानिक नागरिक यांनी केला आहे. तर याबाबत लवकरात लवकर दखल घेऊन संबंधित मालकाने देखील याबाबत दखल घेऊन रस्ता मोकळा करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी जितेंद्र तनेजा, नाना शिंपी, गिरीश पाटील, नरेश सोनार, आबा सोनार आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
हे विनंती आहे, हे गल्ली नंबर चार व पाच ची बोल आहे. या साईडला स्वर्णकार भवन आहे, इकडे आपलं आहे ना चेतना डायनिंग हॉल मध्येची बोर्ड आहे. गल्ली नंबर आणि चार चार आणि पाच ची बोर्ड आहे. इकडे साई फार्मावालेचं बांधकाम आहे ना चार महिन्यापासून चालू आहे, चार महिन्यापासून चालू आहे. हे सर्व ना दोन नंबरची रेती खडी इकडे डायरेक्ट सर का इकडे ना डायरेक्ट दोन नंबरची रेती डायरेक्ट रात्रामध्ये भरून देतात. गल्ली आहे ना दिवसभर बंद राहते, दिवसभर ही आमची गल्ली बंद राहते. आणि आमचे माणसं टू व्हीलर जातात ना, कोणी इकडे पडतं, बायांना त्रास आहे, घं-, घंटा गाडी येत नाही, घंटा गाडी येत नाही, काही कचरा सा गल्ली जाम झाली आहे. एकदा मा-, मी स्लिप होत होतं, बरं झालं माझा पाव सापडला इकडे आणि सलाई मला लागली. तर हे आम्हाला लिहून द्या, माणूस मेला तर त्याचा जबाबदार कोण? यांचे हे बघा हे, हे शिकावरती आहे, याच्यावर जर माणूस असा पडला हे तर इकडे पडले, आमचे माणूसच पडले इकडे, मग किती सहन करेल माणूस? तीन महिने झाले यांच्या बांधकामला, म्हणजे यांचं काम चालू ठेवायचं, आमचे धंदे बंद करायचे. बेटरमेंट भरलं तर भरा, तर थोडं थोडं भरा, थोडं थोडं उरणार, दिवसभर यांचे काम चालू. हे रेती उचलली पण जमीन आता आमची रोड आता तयार झाली साहेब, आमची रोड आता तयार झाली. आमची रोडची परिस्थिती बघा कशी आहे. एक महिना झाला, दोन महिना झाला तर माणूस सहन करेल. तीन चार महिन्यापासून हे डोक्यावर पडलेत आमच्या, मग आम्ही आमच्या पोटावर हे काम करतील. बेटरमेंट भरला तर असं राहतं का? तुम्ही ट्रॅक्टर भरा ना, डंपर भरतायत ते रात्रभरमध्ये आणि दिवसभर खाली करतायत. स्लॅब राहतात तर पूर्ण दिवस गल्ली बंद राहते, म्हणजे गल्लीवाल्यांनी काम सोडून यांचे यांचे काम चालू आहेत का? असं थोडी राहतं साहेब. स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या. हे काय दोन नंबरची रेती डायरेक्ट डंपर डंपर भरताय. आमची गल्लीमध्ये घंटा गाडी जायला पाहिजे, गल्ली ब्लॉक व्हायला नको. आमची फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुमचं काम चालू द्या, आमचं पोटावर मारू नका, आमचाही उद्योग आहे. माझे माणूस आहे ना, हा माणूस पडला होता असं गठान घेऊन आहे ना, माझा माणूस आहे ना टू व्हीलरवर जात होता माल सोडायला. आम्हाला भीती वाटते, आम्हाला लिहून द्या, माणूस मेला तर जबाबदार कोण? इकडे सलाय आहेत, याच्यावर पडला तर, याच्यावर पडला तर उद्योग आज आहे ना कोणी रिकामा नाहीये, कोणी रिकामा नाहीये, पण हे रिकामे काम करतायत ना सर, म्हणून आम्हाला त्रास आहे. म्हणून माझं नाव गुरु नानक मंडप, गल्ली नंबर चार, बालाजी मंदिरकडे, गुरु नानक मंडप. बोल.